रामराम शेतकरी मित्रांनो, नाफेड कांदा खरेदीबाबत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नाफेड कांदा खरेदीच्या प्रतीक्षेत आहेत. एप्रिलमध्ये निविदा काढल्यानंतर जवळपास 2 महिने उलटूनही खरेदी सुरू झालेली नाही. मात्र याबाबत एक दिलासा देणारी अपडेट समोर आली आहे. अखेर नाफेडच्या खरेदीला लवकरच मुहूर्त सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण नाफेडच्या मार्फत शेतकऱ्यांची नाव नोंदणीला सुरुवात झाली आहे. नाफेडच्या अधिकृत पोर्टलवर याबाबत विंडो खुली करण्यात आली असून शेतकऱ्यांना यात नाव नोंदणी करता येणार आहे. नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदी केली जाणार आहे. यासाठी शेतकरी अनेक दिवसापासून प्रतीक्षा करत आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना जास्त वाट पाहावी लागणार नसून नोंदणी सुरू झाल्याने लवकरच खरेदीला देखील सुरुवात होईल अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना नाफेडला कांदा द्यायचा आहे त्यांना नोंदणी कशी करायची याची माहिती पाहूयात. मित्रांनो, सर्वप्रथम नाफेडच्या www.epravah.com NAFED या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. या ठिकाणी नव्याने पेज ओपन झाल्यानंतर new self registration for onion R25 farmer या पर्यायावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. यात रजिस्ट्रेशन ऑफ फार्मर असा पर्याय दिसून येईल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून आलेल्या OTPद्वारे व्हेरीफाय करा. एक नोंदणी फॉर्म ओपन होईल. सर्वात आधी आधार OTP verify करा. पुढे शेतकऱ्याचे नाव, पासवर्ड तयार करा. तसेच आधार अपलोड करा. पत्ता लिहा. राज्य, जिल्हा, तालुका आणि पिनकोड टाकून नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करून नोंदणी फॉर्म हा भरून घ्या. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, आपल्याला जर नाव नोंदणी करायची असेल तर ही सर्व प्रक्रिया आपल्याला करावी लागणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.